नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 16 जुलै श्री सिद्धनाथ व महालक्ष्मी यात्रेनिमित्त आणि सचिन आप्पा वावरे यांच्या वाढदिवसानिमित्त 61 फाटा माळशिरस भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानातील काही 100% फिक्स पैरे आणि 2-3 संभावित पैरे मित्रांनो व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, बहुतेक पैरे मी तुम्हाला 100% फिक्सच सांगणार आहे. मित्रांनो, कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे तरीसुद्धा मित्रांनो तुमच्यापर्यंत सर्व पैरे पोचावेत हाच आपला प्रयत्न आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया या मैदानातील काही फिक्स पैरे. आणि मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती आणि मैदानाचे लाईव्ह लॉट्स, गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आज संध्याकाळी काढले जातील. त्याच्यामुळे आपल्याला आजच रात्रीपर्यंत कोणत्या नंदी कोणत्या गटात पळणार हे मित्रांनो आजच समजेल. तर मित्रांनो, पहिलाच या मैदानातील फिक्स पायरा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी डॉर्लीचा हरण्या कोणासोबत? तर मित्रांनो, विदर्भ एक्सप्रेस महाराज, विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि डॉर्लीचा हरण्या हा मित्रांनो 100% फिक्स पायरा झाला आहे. ही आपल्याला A1 जोडे आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या मनातील आवडती जोडी बिंजोडचा बादशाह मथुर आणि वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा ही सुद्धा मित्रांनो A1 जोडी उद्या आपला 100% पळताना दिसणार आहे. हा सुद्धा 100% फिक्स पायरा झाला आहे. मागच्या वर्षी मित्रांनो याच जोडीने मला वाटतं एक नंबर केला होता आणि मित्रांनो तुफान असा स्पीड लागला होता सर्जाला आणि मथुरला. त्याच्यानंतर मित्रांनो फिक्स पायरा तुम्हाला सांगणार आहे रायफल 8181, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 कोणासोबत? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आणि आत्ताच झालेल्या माळशिरस मैदानामध्ये बाकासूरसोबत एक नंबर केलेला कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि रायफल 8181 हा सुद्धा मित्रांनो पायरा फिक्स झालेला आहे. ही सुद्धा मित्रांनो जोडी आपल्याला 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो घाणंदकरांचा बाब्या, घाणंदकरांचा बाब्या नक्की कोणासोबत? तर मित्रांनो सासवडकरांचा बादल, सासवडकरांचा बादल आणि मित्रांनो घाणंदकरांचा बाब्या ही सुद्धा मित्रांनो A1 जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. बादलसुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांचा सर्जा नक्की कोणासोबत पळणार? मित्रांनो, मोठे मोठ्या टॉपच्या नंदींची चर्चा चालूच असते आणि सोशल मीडियावरती सुद्धा, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती की सर्जा नक्की कोणासोबत वेग. आणि मित्रांनो चालू सीझनमध्ये रॉकेटसारखा पळणारा सर्जा उद्या आपल्याला दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा सर्जा मित्रांनो ही जोडी पळणार अशी अपडेट आली आहे. बघूया मित्रांनो, मामा पायऱ्या करतात, परंतु मित्रांनो खूप चर्चा चालू आहे आणि मित्रांनो मला सुद्धा वाटते हाच जोड उद्या आपला पळताना दिसेल. जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा या जोडीने एक नंबर केला आहे. मराठवाडा केसरी आणि अशा कित्येक मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो या जोडने एक नंबर केला आहे आणि प्रेक्षकांच्या मनातील आवडती मित्रांनो ही सुद्धा जोडी आहे. तर घोटकरांचा सर्जा आणि बाकासूर मित्रांनो उद्या आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो बाबूशेठ माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, उद्या घरनिकीचा राजा विठ्ठल नानांनी ज्या नंदीचा करार केला असा तळाचा बादशाह दिवाण्या आणि घरनिकीचा राजा मित्रांनो हा सुद्धा पायरा फिक्स झाला आहे. हे सुद्धा मित्रांनो जोडी उद्या आपल्याला 100% मित्रांनो पळताना दिसेल. टॉपचा पायरा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मित्रांनो या गाडीला सुद्धा टॉपचा स्पीड लागेल. तळाला किंवा निकालावरती मित्रांनो दिवाणासुद्धा खूप टॉपचा नंदी आहे. आणि मित्रांनो राजाने सुद्धा आत्ताच माळशिरस मैदानामध्ये कंदूरच्या राजासोबत मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला आहे, त्याच्यामुळे राजासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांनी मित्रांनो माळशिरस मैदानाच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की घरचा साज पळणार. उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि चालू सीझनचा बादशाह आदतमध्ये टॉपमध्ये पळणारा कंदूरचा राजा आणि सोबत अर्जुन हा घरचा साज मित्रांनो ही सुद्धा A1 जोडी आपल्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील A1 जोडी तुम्ही बघताय, ज्या जोडीने आत्ताच झालेल्या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानात फायनलचा गुलाल घेतला आहे असा शेटफलकरांचा वकील आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शाकीर पठाण यांचा वेगाचा बादशाह सम्राट. सम्राट आणि वकील मित्रांनो या जोडीने आत्ताच जुना बैलपोळा मैदानात गुलाल घेतला होता आणि पुन्हा एकदा मित्रांनो 61 फाटा माळशिरस मैदानासाठी ही जोडी मैदान गाजवायला सज्ज झाली आहे. तुफान असा स्पीड आहे आणि मित्रांनो वकील येणारा काल 100% मित्रांनो गाजवणार, कारण तुफान असा स्पीड आहे, तोडीस तोड पळतोय मित्रांनो. चांगल्या चांगल्या नंदींना मित्रांनो हा सुद्धा नंदी टक्कर देतोय, त्याच्यामुळे हा सुद्धा मित्रांनो पायरा जवळजवळ फिक्सच झाला आहे. उद्याच्या मैदानात ही सुद्धा जोडी आपल्याला नक्कीच पळताना दिसेल. पुढील मित्रांनो संभावित पायरा तुम्ही बघताय. मित्रांनो हा पायरा फिक्स नाही, तर हा एक संभावित पायरा आपल्याला दिसू शकतो. पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा अमित शेठ भांडले यांचा चिमण्या. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. बायजासुद्धा मित्रांनो टॉपमध्ये पडला आहे 2025मध्ये आणि चिमण्याने तर मित्रांनो सलग 9 मैदानामध्ये एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा आणि संभावित पायरा आपल्याला नक्कीच या मैदान दिसू शकतो. या मैदाना मित्रांनो या जोडीने 2-3 मैदानामध्ये मित्रांनो एक नंबर केला आहे. तुफान असा स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पिंटू शॉट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211. मित्रांनो दोन्ही नंदींचा मागचा काळ थोडा कठीण चालू आहे मित्रांनो, पिस्टन दुखापतीत होता आणि मित्रांनो पिस्टनची सुद्धा मित्रांनो काही मैदानामध्ये हार झाली आहे. तसेच कॉकटेलसुद्धा मित्रांनो थोडा माघारी आला आहे, परंतु टॉपचे नंदी आहेत, मोठे नंदी टॉपचे नंदी मित्रांनो कधीच संपत नसतात. त्यांचा काल थोडा माघारी येतो, पुन्हा एकदा ते मैदानं गाजवण्यासाठी सज्ज होतात. तसेच मित्रांनो पिस्टन आणि कॉकटेल मित्रांनो हा सुद्धा एक संभावित पायरा आहे, फिक्स नाही, परंतु मित्रांनो हे जोडी आपल्याला कदाचित पलटण देऊ शकते आणि दोघेसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत. लवकरच या नंदींचा कमबॅक आपल्याला बघताना मिळेल. कॉकटेल प्रेमी असतील, पिस्टन प्रेमी असतील, त्यांना आतुरता लागली आहे की नंदी कधी कमबॅक करतील, तर मित्रांनो लवकरच दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील. हा पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, ज्या जोडीने छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पराभव केला होता असा पोलीस आणि लाडू ही मित्रांनो A1 जोडी कातर खटाव मैदान ज्या जोडीने गाजवलं होतं, पुन्हा एकदा मित्रांनो येणारं उद्याचा मैदानात मित्रांनो पोलीस आणि लाडू मित्रांनो हीच मित्रांनो A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो पोलीस आणि लाडू हाच साज मित्रांनो आपला पळताना दिसेल. हा सुद्धा मित्रांनो 100% जवळजवळ फिक्स पायरा झाला आहे पोलीसचा आणि लाडूचा. टॉपची जोडी आहे मित्रांनो ही सुद्धा.
काही संभावित पैरे जर आपण बघायला गेलो तर संभावित पायऱ्यांची मित्रांनो मी एक व्हिडिओ केली होती, त्याच्यामध्ये मित्रांनो त्याच्यामध्ये खूप खाली कमेंट आले आहेत की अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी सप्त हिंदकेसरी भारत आणि सप्त हिंदकेसरी सुंदर, बैलगाडी क्षेत्रातील युवकांना बैलगाडी क्षेत्राचा नाद लावणारी ही जोडी मित्रांनो उद्या पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो हा फिक्स नाही तर हा संभावित पैरा बघूया उद्या जर ही जोडी पळली तर डोळ्याचं पारणं फेडणारा स्पीड उद्या आपला बघायला भेटेल, कारण अजूनसुद्धा या नंदींमध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळण्याची धमक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बालमा कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बालमा आणि बावधनकरांचा लक्षा हा सुद्धा मित्रांनो एक संभावित पायरा उद्या आपला दिसू शकतो. हा मित्रांनो फिक्स नाही तर एक संभावित पायरा आहे. याआधी सुद्धा मित्रांनो ही जोडी पाळली आहे, तेव्हा या जोडीने गुलाल घेतला आहे. टॉपचा स्पीड आहे आणि मित्रांनो लक्षसुद्धा फुल फॉर्मला आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पायरे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो थोडा आवाज कमी जास्त येऊ शकतो, कारण बघताय कोकणामध्ये मित्रांनो फुल पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ करायला आपला तसा म्हणजे व्हिडिओ करायला मित्रांनो टाईमसुद्धा तसा मिळत नाही. तरीसुद्धा मित्रांनो जेवढे पैरे समजले तेवढे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो. व्हिडिओ आपले आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडले असेल तर. आणि अशाच बैलगाडी क्षेत्रातील ताज्या अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.